पुणे अपघात प्रकरणावरून गंभीर आरोप करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली होती. दरम्यान अंजली दमानिया यांचं आव्हान अजित पवार यांनी स्वीकारलंय. नार्को टेस्टसाठी आपण तयार आहोत, पण टेस्टमध्ये निर्दोष आढळल्यास अंजली दमानिया यांना संन्यास घ्यावा लागेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. ते मुंबईतल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. अंजली दमानिया यांना प्रत्युत्तर देताना अजित पवार म्हणाले, माझी नार्को टेस्टची तयारी आहे, पण नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर तिने तुमच्याकडे यायचं नाही, गप्प घरी बसून संन्यास घ्यायचा, तिची तयारी आहे का, असा सवालही अजित पवार यांनी अंजली दमानिया यांना केलाय.
त्यामध्ये माझी नार्को टेस्टची तयारी आहे, पण मी नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर तिनं परत कुठं तुमच्या पुढे यायचं नाही, गप्प घरी बसून संन्यास घ्यायचा आहे का ती तयारी?
आत्ताच काही माध्यमांवर अजित पवारांची प्रतिक्रिया बघितली आणि ते नार्को टेस्ट करायला तयार आहेत असं ते म्हणालेत. त्यांचं असंही म्हणणं होतं की जर त्यांनी नार्को टेस्ट केली तर मी सार्वजनिक जीवनातनं मी संन्यास घेतला पाहिजे आणि घरी बसलं पाहिजे. मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे, तुम्ही प्लीज तुमची नार्को टेस्ट करा आणि जर असं खरं ठरलं की तुमचा आणि विशाल अग्रवालचा काही संबंध नाही आणि तुम्ही याच्यात काही केलं नाही आहे, माझा तुम्हाला शब्द आहे की याच्या पुढे मी कुठल्याही गोष्टीवर वाच्यता करणार नाही. मला चॅलेंजेस एक्सेप्टेड. प्रश्नावली फक्त मी लिहून देणार, ते ते प्रश्न तुम्हाला नार्को टेस्टमध्ये विचारले जाणार, एवढंच फक्त सांगायचं आहे.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.